बांगलादेश येथील हिंदू स हिंदू समाजावर होणाऱ्या हल्ल्यांच्या निषेधार्थ जिंतूर शहरामध्ये तमाम हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं आज जिंतूर बाजारपेठ आणि सर्व जिंतूर बंदचं आवाहन करण्यात आलेलं आहे. आज या ठिकाणी जिंतूर मार्केट कमिटीच्या यार्ड परिसरामध्ये सकल हिंदू समाजातील जे काही हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते आहेत ते आपण पाहू शकता की या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि आता या मोर्चाला या ठिकाणी सुरुवात होते. हा मोर्चा सबंध जिंतूर शहरामधून जाऊन माननीय तहसीलदार जिंतूर यांना ते निवेदन सादर करणार आहेत आणि त्यांच्या काय भावना आहेत ह्या समस्त भावना ते आता राज्य शासनापर्यंत पोहोचवणार आहेत आणि बांगलादेश येथील होणाऱ्या हिंदू समाजावरच्या अन्यायाला न्याय मिळवून द्यावा या उद्देशानं आज जिंतूर शहरामध्ये या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
बांगलादेशामध्ये झालेल्या सत्तांतरानंतर त्या ठिकाणी अल्पसंख्याक असलेल्या हिंदूंवर मोठ्या प्रमाणात अत्याचार करण्यात येत असल्यामुळे त्याच्या निषेधार्थ दिनांक दहा डिसेंबर रोजी जिंतूर शहरातून भव्य मूकमोर्चा काढण्यात आला. यावेळी मोर्चात महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. बांगलादेशात सत्तांतर झाल्यापासून कट्टरपंथीय लोकांनी अल्पसंख्याक असलेल्या हिंदू समाजाला टार्गेट करणे सुरू केले आहे. यात मोठ्या प्रमाणात अत्याचार करण्यात येत आहेत. परिणामी हिंदू भयभीत झाले. त्यातच कट्टरपंथी नेते बेताल वक्तव्य करून हिंदू विरोधी भडकवत आहेत. यामुळेच अनेक हिंदू लोकांनी मृत्यूला कवटाळले असल्याच्या घटना समोर आल्या आहेत. म्हणून शहरातील सकल हिंदू समाज एकत्र येत भव्य न्याय मूकमोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. हा मूकमोर्चा बाजार समितीच्या आवारातून निघून नृसिंह चौक, मेन चौक, पोलीस ठाणे, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून थेट तहसील कार्यालयासमोर पोहोचला. यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. यावेळी अनेकांनी आपापली मनोगत व्यक्त केली. दरम्यान तहसीलदारांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या मोर्चात महिलांची संख्या लाक्षणिक होती. यावेळी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा यासाठी पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
जिंतूर शहरात आज हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं ज्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे, आपण पाहू शकता की सामाजिक सलोखा जपण्यासाठी जिंतूर शहरातले काही सामाजिक कार्यकर्ते जे अल्पसंख्याक मुस्लिम समाजातील आहेत ते देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. काय संदेश द्याल, काय भावना आहेत आपल्या मोर्चाबद्दल?
आमच्याकडून या मोर्चा संदर्भात अशी आमचा संदेश राहील की मुस्लिम समाजावरच नाही तर अन्य कोणताही समाज असो, ज्या ज्यावेळी ज्या ज्या समाजावर माणुसकीवर अत्याचार होतो किंवा काळी घटना घडत असते तर त्याची त्याचा निषेध नोंदवायला पाहिजे प्रत्येक समाजानं. मुस्लिम समाज असो, हिंदू समाज असो, शीख समाज असो किंवा ख्रिश्चन समाज असो, कोणताही समाज असो, माणुसकीवर ज्या ज्या वेळेस अत्याचार अन्यायाची घटना घडत असते त्याचा प्रत्येक समाजानं निषेध नोंदवला पाहिजे. हेच माणुसकीचा संदेश आहे, हा प्रेमाचा संदेश आहे, हा बंधू भाईचारेचा संदेश आहे. आणि इस्लाम या गोष्टीचा तर सर्वात प्रथम संदेश देतो की कोणत्याही माणुसकीवर जेव्हा जेव्हा अत्याचार होईल त्यावेळेस तुम्ही त्याचा निषेध नोंदवा, त्याविरुद्ध पावले उचलवा, त्याविरुद्ध आवाज आपली उचला.
तर त्या गोष्टीनुसार आम्ही ज्या बांगलादेशमध्ये ज्या हिंदू समाजाच्या मायनॉरिटी समाजाच्या आमच्या बंधुभावावर जे अत्याचार होत आहे तर त्याचा निषेध नोंदविण्यासाठी आज आमच्या जिंतूरच्या हिंदू समाजाच्या हिंदू आमच्या जे बंधुभाव आहे, जे व्यापारी आहे, त्यांच्यासोबत या मोर्चामध्ये सामील होऊन हे मॅसेज देणे देऊ इच्छितो की कोणताही देश असो, त्या देशामध्ये प्रत्येक समाजावर जे आहे तर त्याला त्याचा हक्क मिळाला पाहिजे, त्याला संरक्षण मिळालं पाहिजे, त्याचं रक्षण झालं पाहिजे, त्याच्या धर्माचं, लँग्वेजचं, त्याच्या संस्कृतीचं जपन जतन झालं पाहिजे, ते त्याचा हक्क आहे, त्याला मिळालं पाहिजे.
क्या कहेंगे चाचा आप?
अभी अभी तो सभी धर्म के लिए और मुसलमानों के और जो भी अत्याचार हो रहा है, इसके लिए आप लोगों ने और सभी मिल के लोगों ने अमन शांति का लेना चाहिए। और इसके बाद में जो भी हुआ तो उसके बारे में भी सोचना है और सब मुसलमानों ने भी साथ देना है मोर्चे में। और सबका काम है, जो धर्म का काम है, कौन इंसान है अपन, सब पे आत्मा अत्याचार हो रहा, परेशानी की कामा हो रहे और ये माएँ बहनें परेशान हो जाते, सब हो जाते और इसके बारे में कौन सोचने वाला है। और सभी से भाइयों से गुजारिश है कि अमन शांति का लिए नम्र विनती दो शब्द बोलिए।
सामाजिक स एकतेचा संदेश देण्यासाठी आज जिंतूर शहरातले काही मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते देखील या मोर्चामध्ये आज सहभागी झालेले आहेत. आता हा मोर्चा संबंध जिंतूर शहरामधून जिंतूरचा जो परिसर आहे तो जिंतूरच्या परिसरामध्ये आता हा य- तहसील का कार्यालयाच्या परिसरामध्ये हा मोर्चा आलेला आहे. अ, समस्त हिंदू बांधव या मोर्चामध्ये सहभागी आहेत, त्यासोबत काही मुस्लिम समाजाचे बांधव देखील मोर्चामध्ये सहभागी होताना आपल्याला दिसत आहेत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.